नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यात त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही ठळक मुद्दे स्पष्ट केले. पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले, हैदराबाद गॅझेट लागू होणार. सरकारने हे निर्णय घेतल्यानंतर व जीआर काढल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. सर्व मराठे ओबीसीत जाणार. गॅझेटच्या नोंदीवर आधारित प्रमाणपत्रे देण्याची प्रक्रिया अधिक लोकांसाठी सुलभ होईल आणि त्यामुळे कोणालाही वंचित राहावे लागणार नाही, असे ते म्हणाले. अवस्थित गैरसमजांना सावधगिरीने तोंड द्या, अफवा पसरवणाऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचं आवाहन त्यांनी केलं. आपल्या लढ्याचं यश मराठा बांधवांचं. त्यांनी ठळकपणे सांगितलं की आपल्या आंदोलनात मिळालेलं यश हा मराठा समाजाच्या सहकार्यामुळे शक्य झालं. स्वतः ते नामात्र असल्याचं त्यांनी नमूद केलं.
कुठलाही निर्णय म्हणतो मी, कुठलाही म्हणतो, सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटतं अरे हे नव्हतं करायला पाहिजे, आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून घ्या. आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट लावलं. मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही. हे खूप टोळ्या उठणार आहेत आणखी. सरकारच्या बाजूने बोलून निगेटिव्ह पसरायचं. त्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघा जणांची समिती केली, गाव स्तरावर, तालुका स्तरावर. हैदराबादमध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे, याच्यासाठी तिघा जणांची समिती केली. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाईने जमीन केली असेल त्याचं हमीपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघणार, प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार, एडीएम, कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाणार आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जी आर आहे. शंका कुशंका डोक्यात ठेवायची गरज नाही. शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने केव्हा बोललेच नाहीत. आणि बाबा हो, मी का वाटोळं करीन तुमचं? मराठा समाजाचं मी का वाटोळं करीन? दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं आहे म्हणून बोललो मी, नाही तर मी लय आनंदी आहे, समाज आनंदी आहे. आणि आम्हाला काय देणं घेणं आहे कोणाचं, बोलला काय नाही बोलला काय, व म्हणणं हे म्हणून बोलितो. बोल आमका तज्ञ, बोलता आमका तज्ञ.
परत याच्याही पलीकडे सांगतो, जर वाटतच असेल आणि गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे, बघा बरं का मराठा भावानो, यांना तुमच्या तर मायातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला. मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, ही यांचा उद्देश. आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकीबाळीचं पोराबाळांचंच कल्याण करतोय. आणि मग आता हा विषय संपेतच आणला ह्या मनोज जरांगेनं. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहिलं? आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहिलं. त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही. पुन्हा तेच सांगतो की मी का वाटोळं करीन तुमचं, याच्या पुढचं सांगतो, जर असनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या बारुळ्या लोकांमुळं, संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात पाय मन आणि मस्तक कव्हाच आपल्या बाजूने चाललेलं नाही. यांचं कधीही मन मस्तक यांची बुद्धी आणि विचार आणि संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले आहेत. सरकार कोणतं असू द्या, ते त्याच सरकारकडून बोलते. ठीक आहे, काय देणं घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही, सोडून द्या. मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचं वाटोळं करायचं असतं ना. अठ्ठावन्न लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं, मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं, सारथीमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती. कित्येक तरी एम पी एस सीचे पोरांचे विषय असतील, विद्युतचे असतील, पोलीसमधले असतील, आरोग्यातले असतील, प्रश्नच सोडले नसते. तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश आहे. आणि ते ढळू देऊ नका, कारण मला काही कमायचं नाही, मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकरं बाळं मोठे झालेले कमवायचे. आणि जर असेलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं आहे, याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी असेल मला लगेच सुधारित जी आर पाहिजे. त्यांनी भाषणातून ते मंजूर केलेलं आहे की हो तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल. मग काय मराठ्याला टेन्शन घ्यायची गरज आहे? हे बघा, मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आणि मी घालतो, तुम्ही काय काळजी करायची नाही. फक्त एक काम करावं लागेल, हे मुद्दाम सोशल मीडियावर बोलत असले तर इथून मग आपण याला उत्तर देत नव्हतो, आता याला द्यावं लागणार. यांनी आयुष्यात काय केलं मग? काय केलं तुम्ही आयुष्यात समाजासाठी? आम्ही करतो, झगडतो, तर बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात? आम्ही तरी केलं. आज हजारो पोरण पोरी नोकऱ्याला लागली, तुम्ही काय केलं? हैदराबाद गॅजेटियरसाठी जी आर काढलाय, मसुदा नाही, तो नुसता मसुदा नाही, ड्राफ्ट नाहीये, आले घेऊन पळाले, जी आरच पाहिजे जागेवरून, तिन्ही काढले.
केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाचा पण काढला. शिंदे समितीत सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं. आता फॅसिलिटी द्यायच्या सांगितल्यात, किती कल्याण व्हायला समाजाचं, प्रमाणपत्र द्यायचे सांगितलेत, केसेस माग घ्यायचे सांगितल्यात, आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणे, ठेवत नाहीत. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आठ दिवसाच्या आत नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ठेवत नाही. सगळे कामं मी करून घेतोय. फक्त शेवटचं सांगतो, माझं समाजाला एवढंच म्हणणं आहे, संयमी आणि शांत राहा आणि विश्वास ठेवत जा. मला माहिती आहे जे बोललेत त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाहीत आणि बोलणार बी नाहीत, कारण त्यांनी आता वाटोळच केलंय. दिलं तर काहीच नाही, सत्तर पंच्याहत्तर वर्षात पंच पंचेचाळीस वर्षात मी तरी दिलं, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवतच नाहीयेत. त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. पण माझं एक म्हणणं आहे, सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, जाणारे, लेकराबाळाचं कल्याण होणार आहे. आणि ते बघा तुम्ही टप्प्याटप्प्याने कसं जातंय. माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे, पण ह्यावेळी जी आर आहे तेवढं लक्षात ठेवा. जी आर आहेत आतापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूने लिहिली गेली नव्हती, कारण मराठवाड्यावर जळणारे खूप लोक आहेत. आणि आता मी मराठवाड्याचं कल्याण केलंय, पश्चिम महाराष्ट्राचं केलंय, म्हणून थोडं पोट दुखत असतं. तुम्ही फक्त संयमानं विश्वासानं शांत राहा. प्रत्येक माणूस हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदी नाहीत त्याला घातलेलंच दाखवतो. हा, ध्यानात ठेवा. फक्त तुम्ही शांत राहा, ऐकायचं सोडून द्यायचं, लय झालं तर वेळ आली तर आता यांच्या विरोधात आपल्याला लिहावं लागणार आहे.
यावर प्रामुख्याने दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एक म्हणजे शिंदे समिती, म्हणजे जो काल जी आर काढलाय ते कामच सध्या शिंदे समिती करते आणि त्याच बेसवर शिंदे समिती सर्टिफिकेट देते, म्हणून नवीन काही नाही असं काही जणांचा दावा आहे. सेकंड, हैदराबाद गॅजेटमध्ये असं आडनाव किंवा नाव अशा नोंदी नाहीत, त्या गावातली इतकी इतकी लोक कुणबी आहेत. मग कागदच आधार नाही एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं आडनाव किंवा त्याची वंशावळी, तर मग मिळणार कसा, असे दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्यामुळं मराठे जिंकले पण तहात हारले अशी सध्या चर्चा सुरू झाली.
हे शब्द त्यावेळेस सुद्धा तसलेच होते. शिंदे समिती गठीत केली त्यावेळेस सुद्धा हे लोक असंच म्हणले होते, काही उपयोग होणार नाही, शिंदे समितीचा काय उपयोग होणार नाही, तरी तीन करोड मराठा आरक्षणात गेले, यांचे तोंड बंद झाले, त्यावेळेस असंच म्हणले होते. तुमचं म्हणणं आहे शिंदे समितीचं सारखंच हा सुद्धा जे आर आहे. शिंदे समितीचा आणि या जे आरचा काही एक संबंध नाहीये. गॅझेटियरचा अभ्यास करणे आणि सरकारला अहवाल देणे एवढं शिंदे समितीचं काम आहे. अहवाल दिल्याच्या नंतर शिंदे समितीनं सरकारला जी आर काढायचा का नाही हे सरकारचा अधिकार आहे. त्यामुळे हे काम शिंदे समितीनं गॅजेटचा अभ्यास केला आणि अहवाल सरकारला दिला. अहवाल त्यांनी दिला आणि आपण लगेच जी आर काढायला लावला. गॅझेटियरचं काम इथून पुढच्या काळात असं राहणार आहे आता की त्याच्यात आडनाव असो नसो. पूर्वी काय असतं, मा बापूजी एकच नाव असायचं गावात, म्हणून आडनाव लिहित नव्हते. आप्पा रखमाजी उदाहरणार्थ द्यायला लागलो, असं असायचं, आडनाव नसायचं कारण ते एकटंच माणूस असायचं, तेव्हा लिहायला त्यांना सोपं जायचं. त्या गॅझेटियरमध्ये असं आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे. जर एक लाख तेवीस हजार उदाहरणार्थ आकडा कमी जास्त होईल, जालना जिल्ह्यात मराठा आहे, जालना आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वी एक होता, एक लाख तेवीस हजार आहे, तर मग ते एक लाख तेवीस हजार अठराशे एक्क्याऐंशीचे गेले कुठं? त्याचा अर्थ आहे की मराठे आहेत हेच कुणबी आहेत, म्हणून त्यांनी तिघा जणांची त्रिसदस्यीय समिती स्थापन केली. मग एक लाख तेवीस हजार मराठे, तर गावात जो मराठा आहे त्याचा सातबारा घेतला जाणार, त्या आधारे त्याला आता कुणबी प्रमाणपत्र कोणाला वावरच नाही, तर मग आता त्यांनी काय करायचं, तर त्याला ते बटाई नाव दिलं, तिथं बटाई जरी असेल ते शपथपत्र दिलं तरी कुणबी प्रमाणपत्र देणं जाणार. मी व्यवस्थित मराठ्यांना करून देतो, टेन्शन घेऊ नका, आनंदात झोपा.